नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. महाराष्ट्र मराठा सेवा संघ संचलित मराठा वधूवर पालक परिचय मेळावा गरुड वाचनालय येथे घेण्यात आला. अखिल महाराष्ट्र भोई समाजाच्या वधूवर पालक परिचय मेळाव्यात 525 वधूवरांनी दिला. महाराष्ट्र मराठा सेवा संघ संचलित मराठा समाज वधूवर व पालक परिचय मेळावा गरुड वाचनालय या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. मराठा सेवा संघ संचलित वधूवर परिचय मेळावे महाराष्ट्रामध्ये वर्षभर ठिकठिकाणी घेतले जातात. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी शिक्षणाधिकारी SK Wankhede होते. सदरच्या कार्यक्रमाच्या वेळी वधूवर व त्यांचे पालक बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना वधूवर कक्षाचे अध्यक्ष श्री BT Deore यांनी प्रस्तावना व वधूवर संबंधित समज, गैरसमज, श्रद्धा, अंधश्रद्धा इत्यादी संबंधी उपयुक्त माहिती दिली. मंडळाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक VK Badane यांनी रूढी, कुंडली, ग्रह, हुंडा, जेवणावळे वर पालक कसे बळी पडतात, कर्जबाजारी होतात याबद्दल मार्गदर्शनही केले. अध्यक्ष BT Deore, संचालक प्राध्यापक भगवान बोर्दे, श्री गोगरे, SS Patil, लव पाटील, प्राध्यापक YN Salunke, प्राध्यापक उषा साळुंके, C Patil व सदस्य उपस्थित होते. तसेच अध्यक्ष BT Deore यांच्या व्हॉट्सअप मोबाईल 9422286632 हा नंबर आहे.
महाराष्ट्र प्रदेश वधूवर मंडळाचा अध्यक्ष. आज या वर्षाचा पहिला मेळावा आम्ही आयोजित केलेला होता आणि तो चांगल्या प्रकारे यशस्वी होतो आहे. या मेळाव्यामध्ये आम्ही मुलामुलींची एकत्र या वर्षापासून पुस्तिका छापायला सुरुवात केली आणि पुस्तिकेमध्ये जवळपास 600-700 मुलामुलींची माहिती आहे. या मेळाव्यातून निश्चितपणे 25-30 लग्न तरी जमतील अशी आम्हाला एक खात्री आहे आणि या मेळाव्यातून अजून जमण्यासारखे काही बऱ्यापैकी विवाह होतील अशी पण एक अपेक्षा आहे. या मेळाव्यातून समाजाला प्रबोधन करणं, विवाह संदर्भातल्या ज्या काही समस्या असतात या सगळ्या समस्यांवर चर्चा करणं, त्यांना मार्गदर्शन करणं आणि त्याच्यातून त्यांच्या अडीअडचणी दूर करणं, कुंडली वगैरे सारखे जे काही गहन विषय आहेत या विषयावर सुयोग्य असं मार्गदर्शन झाल्यामुळे अनेक पालकांच्या त्या ज्या काही कल्पना आहेत त्या कल्पना किंवा चुकीच्या गोष्टी मनामध्ये असतात त्या दुराग्रहाने आलेल्या असल्यामुळे त्याही लग्न जमण्यामध्ये अडथळे निर्माण करतात. हे सगळे अडथळे जर दूर झाले.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.